ताज्या घडामोडींसाठी Swanand News ला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
कल्याण ग्रामीण मतदारसंघातून विधानसभेची निवडणूक लढवणाऱ्या राजेश मोरे यांना या मतदारसंघातून 1,41,164 मतदारांनी मोरे यांच्या बाजूने कौल दिल्यानं मोरे 66,396 मतांनी विजयी झाले. राजेश मोरे यांनी मनसेचे विद्यमान एकमेव आमदार राजू पाटील यांचा दारुण पराभव केलाय. राजू पाटील यांना 74,768 मतं मिळाली, तर महाविकास आघाडीच्या वतीने शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे उमेदवार माजी आमदार सुभाष भोईर 70,062 मते मिळाली. खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी विजयाची माहिती मिळताच विजयी मिरवणूक काढत आमदार राजेश मोरे यांचं अभिनंदन केलं.
आली. माननीय उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजी या अजितदादा या तिघांनी मिळून केलेलं काम, महायुती सरकारचं काम आपण 2.5 वर्षामध्ये पाहिलं. आणि ज्या प्रकारे फक्त लोकांसाठी डेव्हलपमेंटची कामं आणि त्याचबरोबर वेगवेगळ्या योजना, 2.5 वर्ष न थकता न दमता फक्त लोकांसाठी हे सरकार जे आहे ते कार्यरत राहिलं. वेगवेगळ्या इन्फ्रास्ट्रक्चरची कामं असतील किंवा वेगवेगळ्या योजना असतील, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना असेल, लेक लाडकी असेल, युवा कार्य प्रशिक्षण, त्याचबरोबर शेतकऱ्यांना सवलती असेल, या सगळ्या योजना गेल्या 2.5 वर्ष फक्त हे सरकार काम करते. 24 तास आणि 18 तास 20 तास काम करणारे आपल्याला मुख्यमंत्री मिळाले. पहिल्यांदा महाराष्ट्राने पाहिलं असेल की 18-18 तास 20-20 तास काम करणारे जे आहे ते मुख्यमंत्री आपल्याला लाभले. आणि आज त्यांच्या नेतृत्वाखाली जे आहे आज महायुतीची शिवसेना महायुती, शिवसेना असेल, भारतीय जनता पार्टी असेल, राष्ट्रवादी काँग्रेस असेल, RPI असेल, ही महायुतीने एक मोठा महाविजय, प्रचंड विजय ज्याला आपण बोलू शकतो असा विजय आपण मिळवलेला आहे. आणि तोच विषय, हा विजय हा कल्याण ग्रामीणमध्ये देखील आपण मिळवला. कल्याण ग्रामीणमध्ये सुरुवातीला लोक सांगत होते शेवटपर्यंत की तिसऱ्या नंबरवरती शिवसेनेची जागा आहे आणि आज घासून पुसून नाही ठासून जे आहे ही जागा आपण निवडून आणली. आणि हा विजय जो आहे हा विजय एका कार्यकर्त्याचा आहे, हा विजय जो आहे हा आपल्या सगळ्यांचा आहे. एका कार्यकर्त्याला बळ दिल्यानंतर काय होतं त्याची प्रचिती जी आहे आज कल्याण ग्रामीणच्या लोकांना आली. आणि एक कार्यकर्ता जेव्हा झटून कामाला लागतो हा तेव्हा हा विजय जो आहे प्रचंड येतो. नाहीतर लोकांना कालपर्यंत बोलत होते, आज सकाळपर्यंत बोलत होते की कल्याण ग्रामीणमध्ये जे आहे हा शिवसेना, आणि जे बोलणारे आता गेले तिसऱ्या नंबरवरती. आणि इकडे काही लोकांनी जे आहे, काही लोकांनी भाषण केलं होतं, काही लोकांनी भाषण केलं होतं की या बाप बेट्यांनी जे आहे या कल्याण लोकसभेचं जे आहे वातावरण बिघडवलेलं आहे. आज ही सगळी जनता कल्याण लोकसभेची आहे या बाप बेट्याच्या मागे उभी राहिली.
अरे तुम्ही काय काम केलं 5 वर्षांमध्ये? लोकांना भेटले नाही, काही काम जे आहे ते केलं नाही. आम्ही केलेली कामं जे आहे लोकांना मोठी मोठी बोर्ड लावून तुम्ही दाखवले आणि अशा खालच्या पातळीवरती जाऊन जे आहे ते भाषा केल्यानंतर लोकांना हे आवडत नाही. मला बोलायची गरज लागली नाही, लोकांनी त्यांच्या मतदानातून दाखवून दिलं तुमची जागा जी आहे. गेल्या वेळेस देखील थोडा फरकाने जी आहे ही कल्याण ग्रामीणची जागा गेली होती, पण आज एक कार्यकर्त्यांनी
महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री आणि आमचे शिवसेना पक्षाचे मुख्य नेते सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेब आणि कल्याण लोकसभेचे सर्वांचे लाडके खासदार श्रीकांतजी शिंदे साहेब यांच्या आशीर्वादाने या कल्याण ग्रामीण विधानसभेत मला विधानसभेची उमेदवारी दिली होती. आणि तुम्ही बघितलं असेल की या कल्याण ग्रामीणच्या जनतेने प्रचंड असा विश्वास ठेवून जनतेने आपल्याला आशीर्वाद दिलेला आहे. महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी जे लाडकी बहीण ज्या छोट्या मोठ्या योजना लोकांसाठी उपयोगी अशा योजना केल्या त्याच्यावर विश्वास ठेवून खासदार साहेबांनी केलेली विकास कामे याच्यावर विश्वास ठेवून आपल्या या कल्याण ग्रामीणच्या जनतेने प्रचंड असा मोठा आपल्याला या कल्याण विधानसभेत आशीर्वाद दिलेला आहे. आणि मी मनापासून कल्याण ग्रामीणच्या सर्व मतदारांचे, आपल्या सर्व शिवसैनिकांचे, कार्यकर्त्यांचे मनापासून आभार मानतो की असे एवढा प्रचंड मोठा यश आम्हाला दिला त्याबद्दल मी मनापासून त्यांचे आभार मानतो.
60,000 प्लस आणि माझ्या जवळ आला वाटतं 86, मला 86,000चा लीड जो आहे कल्याण ग्रामीणमध्ये, त्याचबरोबर डोंबिवलीमध्ये आपण सगळ्यांनी लोकसभेमध्ये मला निवडून दिलं. गेले 10 वर्ष या मतदारसंघामध्ये काम करतोय, लोकांनी देखील विश्वास दाखवला आणि आपल्या कार्यकर्त्याच्या जोरावरती जो आहे हा कोणीही जो आहे आमदार खासदार होत असतो. कोणी कितीही काम केलं जोपर्यंत कार्यकर्त्याला वाटत नाही की तो आमदार खासदार नगरसेवक तोपर्यंत होऊ शकत नाही. आज कार्यकर्त्याला वाटलं की आपल्यातला कार्यकर्ता जो आहे आज आमदार होतोय, उद्या मला आपण जे आहे ते आमदार खासदार होता येईल. आणि आज पूर्ण महाराष्ट्रामध्ये आपण पाहत आहे की एक लँडस्लाईड विक्ट्री आज रमाकांत मडवीजी पण इकडे उपस्थित आहे, त्यांचा पण धन्यवाद व्यक्त करतो की एका कार्यकर्त्याला दिल्यानंतर जेव्हा जागा दिल्यानंतर सगळे हेवेदावे बाजूला ठेवून त्याला जिंकवण्यासाठी जे आहे पूर्ण ताकद लावली आणि फक्त दिव्यामधून 18,000पेक्षा जास्त लीड जो आहे आपण घेऊन बाहेर निघालो. आणि आज कल्याण ग्रामीण मोठं मताधिक्याने एक रेकॉर्ड जो आहे हा कल्याण ग्रामीणमध्ये आपण केलेला आहे. मला वाटतं या ठाण्याच्या पूर्ण परिसरामध्ये MMR मध्ये सगळ्यात जास्त लीड जर कुठली असेल ही राजेशजी मोरे साहेबांनंतर जे आहे राजेशजी मोरे यांची लीड इथे मिळाली. मी सगळ्या जनतेचा खूप खूप धन्यवाद व्यक्त करतो की आपण जो प्रचंड विश्वास जो आहे.
कुणाल म्हात्रे, स्वानंद मीडिया, कल्याण.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.